नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती विशेष हळदी कुंकवामध्ये वाणाच्या गोष्टी काय काय देऊ शकतो, तेही अगदी कमीत कमी किमतीमध्ये आणि समोरच्या व्यक्तीला या वस्तूंचा अतिशय फायदा होईल अशाच दररोजच्या जीवनामध्ये किंवा मग वापरामध्ये येणाऱ्या वस्तूचं वाण नक्कीच द्यावं. तर लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी हे हळदी कुंकवाचंच वाण दिलं जातं. तुम्ही नंतर कोणतंही वाण देऊ शकता, पण जर तुमचं हळदी कुंकवाची पहिला वर्ष असेल किंवा सुरुवात असेल तर सगळ्यात अगोदर हळदी कुंकू दिलं जातं. त्यामध्ये आपण हळदी कुंकवाच्या वाट्या, करंडा किंवा मग आता जे नवीन प्लास्टिकचे पंचपाळ आलेले आहेत किंवा कोणत्याही हळदी कुंकवाच्या पुड्या तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बांगड्या, ब्लाऊज पीस, मेहंदीचा कोन किंवा मग टिकलीचं पॉकीट किंवा मग नारळ असं प्रत्येक वर्षी तुम्ही नंतर बदलू शकता. पण पहिल्या वर्षी हळदी कुंकू दिल्यानंतर दुसऱ्या वर्षापासनं आपण आपल्याला हवं असेल ते वाण देऊ शकतो. आता आपण पाहणार आहोत की दररोजच्या वापरात येणाऱ्या अशा वस्तूचं दान ते काय काय द्यावं, त्या वस्तू कोणत्या आहेत. तर अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या आणि अगदी कमी दरामध्ये आपण ह्या वस्तू देऊ शकतो. तर सगळ्यात अगोदर येते ती कुंडी. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही कुंडीचं रोपटं किंवा मग झाडाचं रोपटं देऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीच्या हँडपर्ससुद्धा आपण देऊ शकतो. त्यानंतर नारळ, तुम्ही प्रत्येक सवाष्णीला श्रीफळ किंवा नारळ देऊ शकता. त्यानंतर किंवा मग आरती देऊ शकतो.
समई.
तर तुम्ही अगदी छोट्या प्रकारच्या सुद्धा समया या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर नवीन वर्षाचं कॅलेंडर हे सुद्धा आपण वाणामध्ये देऊ शकतो. त्यानंतर काचेच्या अशा पद्धतीच्या बॉटल्स येतात, तर हे अगदी मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. तर अशा पद्धतीच्या बॉटल्ससुद्धा आपण देऊ शकतो. त्यानंतर कोलगेट किंवा मग तेलाचं पॅकेटसुद्धा आपण देऊ शकतो किंवा ब्रश देऊ शकतो. त्याच पद्धतीने पंचपाळ, हा स्टीलचा पंचपाळ आहे, तुम्ही पितळेच्या, प्लास्टिकचा कुठलाही देऊ शकता. त्याचसोबत अशा पद्धतीचे पितळेचे निरांजन येतात, पितळेचे बाऊल येतात, अशा पद्धतीचे देऊ शकतो. त्याचबरोबर अमृतांजन किंवा मग विक्स अशा पद्धतीचे सुद्धा वाण देऊ शकतो. त्याचबरोबर दररोजच्या देवपूजेमध्ये जे वस्त्र वापरलं जातं तर हे देवाचं वस्त्रसुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्याच पद्धतीने वातीच्या असे पॅकेट्स येतात, तर ते पॅकेटसुद्धा आपण देऊ शकतो. त्याचबरोबर साडीचे कव्हर किंवा मग ब्लाऊजचे कव्हरसुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे बाऊल येतात, तर हे बाऊलसुद्धा आपण देऊ शकतो.
लिपस्टिक किंवा लिप बाम किंवा मग जे काही मेकअपमध्ये वापरलं जाणारं साधन आहे ते सुद्धा देऊ शकतो. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे बॉक्स येतात, तर तुम्ही कुठल्याही वस्तूचं बॉक्स पॅकिंग करून देण्यासाठी देऊ शकतो. अशा पद्धतीचे स्टॉलसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. स्टॉल किंवा मग ब्लाऊज पीससुद्धा देऊ शकतो. त्याचबरोबर अगदी छोट्या छोट्या पॅकेटमध्ये आपण ड्रायफ्रूट्स जे पॅकेट येतात ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे अगदी सहज कामाला येणाऱ्या अशा वस्तू आहेत. तर देवाची गंधगोळी किंवा देवाचं अष्टगंध जे म्हटलं जातं ते देऊ शकतो किंवा मग मॉइश्चरायझर जे दररोजच्या वापरातलं आहे त्याच पद्धतीने हातातील अशा बांगड्या किंवा तोडे किंवा गोटसुद्धा म्हटलं जातं, तर आपण हे सुद्धा वाण देऊ शकतो. त्याचबरोबर गळ्यातील मंगळसूत्र किंवा मग अशा पद्धतीचे मिनी गंठन्स जे मिळतात ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्याच पद्धतीने मेहंदीचा कोन किंवा नेल पॉलिश किंवा लिप बाम अशा पद्धतीचा आपण वाण या संक्रांतीला नक्कीच देऊ शकतो. तर अशा पद्धतीचे कुठलेही बिस्किटचे जे पॅकेट्स असतात ते सुद्धा देऊ शकतो किंवा मग अगरबत्ती ही सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. हा इबिताचा कट्टा जो म्हटला जातो तो सुद्धा देऊ शकतो. हा देवाच्या पूजेमध्ये वापरला जाणारा अष्टगंध आहे किंवा मग कापूर डब्बी ही सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. ती अगदी सहज वापरात येते. अशा पद्धतीचे चहाचे पॅकेट्स किंवा साखरेचे पॅकेट्स येतात तर ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्याच पद्धतीने धूपबत्ती किंवा देवाला धूप लावलेलं असतं अशा पद्धतीचं अष्टगंध किंवा चंदनाचा जो टिक्का मिळतो तो सुद्धा आपण देऊ शकतो. अशा पद्धतीचे मसाल्याचे पॅकेट्स येतात तर कुठलाही मसाला आपण देऊ शकतो. त्याच पद्धतीने अशा देवांच्या छोट्या छोट्या माळा येतात किंवा मग देवाचे जे मुकुट येतात तर एका पॅकेटमध्ये दोन तीन मुकुट असतात, हे पॅकेटसुद्धा आपण देऊ शकतो. किंवा अशा पद्धतीचं हळदी कुंकू आणि तिळगुळ हे सुद्धा देऊ शकतो. हे देवाचं वस्त्र आहे तर हे सुद्धा देऊ शकतो किंवा देवाला वापरात येणारं अत्तर किंवा सुगंधी कुठलंही द्रव्य देऊ शकतो. त्याचबरोबर हेअरबँड अशा पद्धतीचे नवीन शोपीस आलेले आहेत. हळदी कुंकवाचा करंडा हा सुद्धा आपण देऊ शकतो. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे डबे आहेत जे प्लास्टिकचे कुठल्याही प्रकारचे डबे आपण या ठिकाणी देऊ शकतो. अशा पद्धतीचे पंचपाळ सुद्धा मार्केटमध्ये आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे आणि अगदी सहज वापरात येणारे अशा पद्धतीचे कुठलंही देवाचं पुस्तक, हरितालिका किंवा मग सत्यनारायण कथा किंवा दुर्गा सप्तशती, जेणेकरून पुढील व्यक्तीला या वस्तूचा खरंच खूप उपयोग होईल, आपल्याला सुद्धा त्याचं फळ मिळेल किंवा पुण्य मिळेल. तर तुम्ही गुरुचरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र कथासार अशा पद्धतीचे पुस्तकंसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीचे ब्रेसलेट मिळतात तर ते सुद्धा आपण देऊ शकतो.
प्लास्टिकचे किंवा मग फुलाचे गजरे मिळतात, तर ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. तर वाण हे पुढील व्यक्तीला खरंच दररोजच्या जीवनामध्ये उपयोगी आलं पाहिजे, त्याचा वापर झाला पाहिजे, ते असंच अडगळीला न पडता कोणाच्या तरी कामी आलं पाहिजे आणि आपल्याला सुद्धा दान केल्याचं पुण्य मिळालं पाहिजे. म्हणूनच मकर संक्रांतीला वाणाची ही पद्धत आजपर्यंत चालवली जाते. तर अशा पद्धतीचे वाण तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.